नमस्कार मंडळी, सर्वांना मानाचा जय शिवराय. गावच्या घरी कंपाऊंड केलं होतं जाळीचं आणि जागोजागी त्याला लोखंडाचे अँगल उभे केले होते. पण एक चूक झाली, अँगलला आधी रेडॉक्सर मा मारायचा राहून गेला. आता जड जाते. कंपाऊंड केलेल्या उभ्या अँगलला रेडॉक्साईड मारणं आणि मोकळ्या अँगलला रेडॉक्साईड मारणं जाम फरक आहे. मग काय, आणला कलर, घेतला ब्रश हातात, हात काळे झालेत, काय फरक पडतो, कशाला बाळगायची लाज. आपल्या घरात आपणच सगळं करायचं, हळूहळू का होईना. प्रोफेशनल रंग करणाऱ्यापेक्षा थोडं हळू नाही होईल, पण घासून वगैरे व्यवस्थित कलर मारायचा चालू आहे दुपारपासून. ब्रश आहे हातात आणि रेडॉक्साईडचा डब्बा, आणि हात बघा काळं झाले ते पाक. हरकत नाही, हात काय धुवून साफ होतील, पण एक वेगळीच मजा देते आपल्याच घरात आपण काम करायची. आत्ताशी पाच सहा झालेत अँगल, एक तीस एक भर अँगल आहेत पूर्ण चारी बाजूने, तुम्ही पाहू शकत असाल. होईल आता उद्याच्या दिवसात, बघू हळूहळू. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, मी मराठी.